नमस्कार मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. माझं नाव संतोष पवार आणि आपण पाहता संकल्प टुडे. गुढीपाडव्यानिमित्त राज ठाकरे यांचा शिवतीर्थावरती गुढीपाडवा मेळावा होणार आहे. महाराष्ट्र सैनिकातर्फे या मेळाव्याची जय्यत तयारी देखील सध्या चालू आहे. राज ठाकरे नेमकं या मेळाव्यात काय बोलणार याकडे अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष आहे. पण या मेळाव्याआधी एका बॅनरमुळे एक वाद निर्माण झालेला आहे. ते बॅनर नेमकं काय आहे आणि त्याचा कशा प्रकारचा वाद हा निर्माण झाला याविषयी आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करूया. शिवतीर्थावरती राज ठाकरे हे दरवर्षी गुढीपाडव्याला मेळावा घेतात. या मेळाव्यामध्ये सध्या चालू असलेल्या प्रश्नांविषयी ते चर्चा करतात आणि कार्यकर्त्यांना मार्गदर्शन देखील करतात. आणि असाच मेळावा यावर्षी देखील होणार आहे. पण त्या मेळाव्याच्या आधी शिवतीर्थाच्या समोर एक बॅनर होतं की ज्या बॅनरवर स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचा फोटो होता. या बॅनरमुळेच हा वाद निर्माण झाला. कारण की जेव्हा सन्माननीय राज ठाकरे यांनी जेव्हा शिवसेना सोडली आणि महाराष्ट्र निर्माण सेनेची स्थापना केली तेव्हा हिंदू हृदय सम्राट स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की माझा फोटो वापरायचा नाही. आणि तेव्हापासून राज ठाकरे यांनी कुठल्याही जे त्यांचे मेळावे असतील, बैठका असतील त्यामध्ये बाळासाहेब ठाकरेंचा फोटो वापरलेला नव्हता. पण एका उत्साही कार्यकर्त्याने हा बॅनर लावला. हे बॅनर लावल्यानंतर जेव्हा पत्रकारांनी उद्धव ठाकरे यांना प्रश्न विचारला की महाराष्ट्र निर्माण सेनेच्या बॅनरवर बाळासाहेब ठाकरेंचा फोटो आहे, त्यावेळेला उद्धव ठाकरे यांनी स्पष्ट सांगितलं की आता सर्वांनाच स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाची आणि फोटोची गरज भासतीये. ते बॅनर तडकाफडकीने काढलं देखील गेलं. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे जे नेते आहेत संदीप देशपांडे यांनी पत्रकार परिषद घेतली आणि या पत्रकार परिषदेमध्ये त्यांनी या पूर्ण प्रकरणाविषयी आपली भूमिका मांडली आणि यामध्ये त्यांनी सांगितलं की उद्धव ठाकरे यांनी जेव्हा स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांचं स्मारक बांधण्यासाठी महापौर बंगला हा घेतला तेव्हा बाळासाहेब ठाकरे हे अख्ख्या देशाचे होते आणि ते काम संपल्यानंतर बाळासाहेब ठाकरे हे फक्त माझे वडील आहेत असं उद्धव ठाकरे म्हणतात, हे काही बरोबर नाही आहे, असा सवाल देखील संदीप देशपांडे यांनी या प्रसंगी उपस्थित केलेला आहे. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या फोटो लावण्यावरून शिंदे गट आणि ठाकरे गट हमेशा आपण आमने सामने आलेले पाहिलेले आहेत. पण या वेळेला ठाकरे आणि ठाकरे हे दोन ठाकरे सुद्धा यामुळे आमने सामने आले आहेत. खरं पाहिलं गेलं तर ते बॅनर काढलेलं आहे, पण यावरून एक प्रश्न असा निर्माण होतो की यावरून दोन ठाकरेंमधलं अंतर कमी होईल असं वाटत होतं की ते एका जागी येतील आणि महानगरपालिकेच्या येणाऱ्या निवडणुका एकत्रित लढतील असा अंदाज देखील काही पत्रकार मंडळीने मांडलेला होता. पण त्याला आज मात्र पूर्ण विराम मिळाल्याचं आपल्याला पाहायला मिळालं आहे. आता नेमकं पाहावं लागेल की राज ठाकरे या बॅनरविषयी आपल्या मेळाव्यामध्ये काही वक्तव्य करतात की नाही करतात हे मात्र आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी पाहावं लागणार आहे. तुम्हाला काय वाटतं हे प्रतिक्रिया मात्र कॉमेंटमध्ये आम्हाला द्यायला विसरू नका आणि असे व्हिडिओ पाहण्यासाठी संकल्प टुडे या चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया.